जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 18वा समास 9वा निद्रा निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. मानवी जीवनात झोपेस किती महत्त्व आहे हे काही कोणास सांगावयास नको. खाणेपिणे, झोपणे, मलमूत्र विसर्जन करणे इत्यादी मानव शरीराच्या मूलभूत गरजा आहेत, परंतु त्यातल्या त्यात झोपेचे स्थान विशेष आहे. एखाद्या माणसाला एक दिवस अन्न मिळाले नाही तर त्यास विशेष असे वाटत नाही, परंतु जर एक दिवस त्यास मुळीच झोप मिळाली नाही तर त्याला फार बेचैन होऊन जाते. माणसाला एकदा का झोप आली की ती सहज जात नाही. माणसाला झोप अनावरपणे येते. झोपेने शरीर व्यापले म्हणजे सुस्ती येते, अंग मोडून येते व जांभया येतात. माणसाला मग बसवत नाही. झोप आलेल्या माणसाला जांभया येतात. तो हाताच्या सारख्या चुटक्या वाजवतो आणि डुलक्या खाऊ लागतो. ज्याप्रमाणे व्यक्ती तितक्या प्रकृती, त्याप्रमाणे प्रत्येकाच्या झोपेच्या तरा ह्या वेगवेगळ्या असतात. जसे की झोप आली की एखाद्याचे डोळे पूर्ण मिटतात, एखाद्याचे डोळे अर्धवट मिटतात, एखादा दचकून इकडे तिकडे पाहू लागतो. झोपणे, घोरणे, झोपेतच चालणे, कणणे, लाळ गाळणे, लघवी करणे आणि चांगली वाईट स्वप्ने पाहणे इत्यादी अनेक क्रिया माणूस झोपेत करतो. अशा निरनिराळ्या अवस्थांमध्ये झोपलेली माणसे पहाट झाली की जागे होतात व प्रत्येकजण शहाण्या माणसासारखा वागू लागतो. यामध्ये अभ्यास करणे, उजळणी करणे, नित्यपाठ करणे, जप, ध्यान, योगा आणि व्यायाम करणे इत्यादी अनेक क्रिया माणूस जागा झाल्यावर करतो आणि जो तो आपापल्या व्यवसायात लक्ष घालतो. व्यवहारामध्ये माणूस जेव्हा जागा असतो तेव्हा त्याचा विवेक सतेज असतो, त्याची ज्ञानक्रिया व्यवस्थितपणे काम करते. परंतु माणूस जेव्हा निद्रेच्या अवस्थेत जातो तेव्हा तो अज्ञानाच्या अंधकारात जातो. अर्थात त्याचे जागेपणाचे ज्ञान हे काही खरे अज्ञाननाशक ज्ञान नव्हे. म्हणूनच जागेपणी जगात मोठेपणा भोगणारे व मिरवणारे लोक झोपेत अगदी निराळेच आढळतात. संत हे झोपेकडे जरा वेगळ्या दृष्टीने पाहतात. जो खरा साधनी आहे त्याची झोप प्रथम कमी होईल आणि नंतर झोपेवर त्याचा ताबा येईल. आत्मज्ञान झाल्यावर आपल्याला जी झोप येते ती झोप राहत नाही. ज्ञानीपुरुष झोपलेला दिसला तरी तो जागाच असतो. झोप येणे हे अज्ञानाच्या अस्तित्वाचे गमक आहे. झोप येणे ही अष्टधा प्रकृतीच्या प्रक्रियेची एक लहान आवृत्ती आहे. जागेपणी सर्व व्यवहार करून जीव जसा रात्री झोपेच्या कुशीत शिरतो त्याचप्रमाणे अष्टधा प्रकृती सारे दृश्य विश्व निर्माण करते. काही काळ ती चालवते आणि अखेर त्यास गिळूनही टाकते. विश्व गिळून टाकल्यावर झोपेसारखी अवस्था होते. आत्मज्ञानी पुरुष हा मूळ मायेपर्यंत जातो आणि तो तुर्येच्या अवस्थेत प्रवेश करतो, म्हणून त्यास लौकिक अर्थाने झोप लागत नाही. अशा प्रकारे गुरु शिष्य संवादरूपी निद्रा निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा, सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.